नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनर्स दिनानिमित्त मोठी भेट, वित्त विभागाने पेन्शनधारकांसाठी विशेष आदेश जारी केला. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, गंभीर आजारांनी ग्रस्त असलेल्या पेन्शनधारकांसाठी नवीन दिलासा. जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट सुविधा आता आर जी एच एस दरावर उपलब्ध आहेत. या योजनेचा लाभ तुम्ही कसा घेऊ शकता ते जाणून घ्या. पेन्शनधारकांना विशेष लाभ. या दुरुस्तीनंतर पंच्याहत्तर वर्षावरील पेन्शनधारकांना आता जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंटची सुविधा दिली जाईल. या सुविधेची वार्षिक मर्यादा तीन हजार रुपये निश्चित करण्यात आल्याने सरकारने स्पष्ट केले आहे. ज्या ज्येष्ठ नागरिकांना वय आणि गंभीर आजारामुळे अतिरिक्त पोषणाची गरज आहे त्यांना लक्षात घेऊन ही तरतूद करण्यात आलेली आहे. कोणत्या निवृत्ती वेतनधारकांना लाभ मिळेल? खालील गंभीर आजारांनी ग्रस्त असलेले निवृत्ती वेतनधारक या योजनेअंतर्गत लाभासाठी पात्र असतील असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. कर्करोग, जुनाट यकृत रोग, मूत्रपिंड निकामी होणे, मुख्य अवयव प्रत्यारोपण जसे की किडनी, फुफ्फुस, यकृत आणि अस्थिमज्जा प्रत्यारोपण, पार्किन्सन रोग आणि स्ट्रोकमुळे कायमचे अपंगत्व. या यादीत गंभीर आरोग्य समस्यामुळे ग्रस्त असलेल्या निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या आजारामुळे अतिरिक्त आरोग्य सेवेची आवश्यकता आहे. औषध पुरवठ्याची तरतूद. या सुधारित योजनेअंतर्गत जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स यासारखी अत्यावश्यक औषधे आर जी एच एस दराने पेन्शनधारकांना पुरवली जातील. अधिकृत वैद्यकीय अधिकाऱ्याने प्रिस्क्रिप्शन दिल्यानंतर ही औषधे फार्मा स्टोअर्स किंवा ई फार्मा स्टोअर्समधून मिळू शकतात. औषधे पुरवठ्याची प्रक्रिया सोपी आणि कालबद्ध करण्याच्या सूचना शासनाने दिल्या आहेत. निवृत्ती वेतनधारकांना कोणत्याही विलंबाशिवाय औषधे मिळतील याची खात्री करण्यात आली आहे, जेणेकरून त्यांच्या आरोग्य सेवेत कोणताही व्यत्यय येणार नाही. आदेश तात्काळ प्रभावाने लागू. सरकारने ही दुरुस्ती तातडीने लागू केलेली आहे. ही योजना वेळेत व प्रभावीपणे राबविण्याच्या सूचना संबंधित विभाग व अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या कुटुंबियांनी आपापल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा अशी माहिती देण्यात आलेली आहे. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.